काय करायचं, सकाळ धरणं टेन्शनमध्ये काय करायचं. आता बघा कुठंतरी जेवण केलं, 2 चपात्या, चटणी, कांदा खायची वेळ आली. सकाळपारी हिनं धिंगाणा केला पूजानं. आणि पोकलेंचा जो ड्रायव्हर असतो तो ड्रायव्हर भांडण तंट्यामुळं इथनं निघून गेला, आज काम बंद. अहो एवढं हट्टासानं माझ्या भावानं शेतीसाठी पिण्यासाठी पाण्याचा सोर्स उभा करून ठेवतोय आणि तेच काम जर अडवायचं म्हटलं तर आपली शेतीवाडी, शिवार, वावर कसं नंदनवन व्हायचं. हां, आम्ही तर म्हणतोय शेती एक नंबर डेव्हलपमेंट झाली पाहिजे, तिला पाणी मिळालं पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, आपलं जगण्याचं साधन वाढलं पाहिजे. तरीसुद्धा ह्या बायकोला अक्कल नाही. बायकोनं थेट ड्रायव्हरच लावला ताणून. आता ही दुसरा ड्रायव्हर कधी मिळायचा, तोपर्यंत काम बंदच का? या टेन्शननं मी जनावर सोडून तसंच उपाशी आलतो बघा. आत्ता वायशी बघा चटणी, भाकरी, कांदा खाल्ला बघा. ती बी आत्ता घेऊन आली बायको. तिला आज आनंद झाला आहे की काम बंद झालं म्हणून. पण काम बंद करून तिला काय मिळणार आहे? हां, आधीच बघा दुष्काळ भयानक परिस्थिती आहे, पाऊस वेळेवर पडत नाही, आपल्या पिकासनी तर पाणी हवं आहे. हां, बरं आता पाडलं तर पुढचं पीक तर ज्वारी तर चांगलंच जाईल ना. ती रान काय पेटवायचं आहे का तिथं? हां, आपल्याला जर सन्मानानं जीवन चांगलं जगता आलं शेतीच्या जीवावर तर काय करायचं? तरी तिला कळणं झालंय. आता मस्त दुपारी आता आल्यावर जेवण घेऊन आल्यावर तिला समजून सांगितलं, तसं काय करू नको, आडवाडवीचा धंदा करू नको, कारण का आपणच आपल्या पायावर कोरडा हाणून घेतोय, अशी वेळ आहे ना. बरं बरं ती करतोय ती चांगल्यासाठीच करतोय, कारण का विहीर पाडणे म्हणजे चेष्टेचं काम नाही, हा चांगला निर्णय आहे. बरं ती काय भांडवल गुंतलं तर ती काय बसून जात नाही, उलट आता घराला पैसे गेलं हे मात्र बिनउपयोगी झालं, का तर घराला पैसे घालवलं त्याचा उपयोगच काही नाही, फक्त राहतोयच म्हणायचं एवढं. तसं विहिरीला पैसे गुंतवलेलं वाया जात नाही. त्या विहिरीच्या जीवावरती, विहिरीच्या पाण्यावरती आपण माळवं विकू शकतोय, वांगी लावू शकतोय, वांगी, मिरच्या, भेंडी, कारली, कोथिंबीर, आणि त्यानंतर आपल्याला वैरण, मकाची वैरण करू शकतो या, ढबू मिरची करू शकतो या, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची आपण भाजीपालासुद्धा करू शकतो.
तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, तिला एवढं समजून सांगितलं. आता वाशी जरा शांत आली. अजून घरी गेल्यावर काय करते काय मला कोडच पडले. एवढे विहीर होस तर लय अडचण आहे. तिचा म्हणण्याचा उद्देश काय, विहीर तुम्ही पाडा पण आधी इसा वाटून घ्या. बरं, इसा वाटला का न वाटला काय, विहीर पडली का कुठं पळून जाते ती, पुढच्या पुढं बात करा येईल ना. हां, आधी पहिल्यांदा विहीर पाडणं गरजेचं आहे. बरं, ती स्वतःहून म्हणलाय विहिरी तुला निमा यासाठी तू मला निमा, आपण दोघं मिळून पाडूया आणि मला पैसे बी 2 रुपये देईन आपलं, तुला बी पाणी होईल मलाही पाणी होईल. असं म्हणलं नाही की मला एकट्यालाच पाणी पाहिजे. म्हणजे त्याचा हेतू हा माझ्या विचारासारखाच आहे. कारण का शेतीला पहिलं पाणी पाहिजे. शेतीला पहिलं पाणी असेल तर मान सन्मान आपल्याला आहे. वावर असेल तरच पावर आहे ना, वावर नसेल तर पावर येणार कुठनं? महत्त्वाचा मुद्दा ते आहे. आणि ही काहीतरी खेळ करत बसली. आज ऐकलं तिनं बरं आहे, नाही उद्याच्या उद्या तिला संध्याकाळी आज तिच्या आईवडिलांना फोन लावणार, ही तुमची लेक आम्हाला खूप त्रास देते, आम्ही आमचं डेव्हलपिंग शेतीचं करतोय आणि ही हिरी पाडवून हे सगळं करून राणा आम्हाला नीटनेटकी करून घ्यायची, ती वाटून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटलेलाच आहे, पण शेतीसाठी जी पाणी होतं ती पाण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. हां, बरं, हे दिवस तुम्हाला माहीत आहे ते कसं येतं. आजचा दिवस उद्या येत नाही, उद्याचा परवा येत नाही. त्यामुळं हाही वेळ तुम्हाला सांगतो चांगली नेली पाहिजे. हिला चांगलं सांगितलेलं बी कळत नाही. हिचा ठोका आहे फक्त नावावर करून दे. अरे नावावर जरी केलं तरी इसा हा इसाच राहणार आहे, शेती कुठे पळून जात नाही. हिर काय बाबा आज ह्या जागेला पडल्या म्हणून रात दुसऱ्या जागेला गेली असं आहे का? विहीर घर हे एकाच जागेला वस्तू आहे, ती काय कुठं पळून जाते ते का? नाही, जिथं आहे तिथंच आहे. त्यामुळे विहिरीची गरज आहे. बरं, ज्याची गरज आहे ती पाहिजे का नाही सांगा बरं? हां, महत्त्वाचा मुद्दा ती आहे. हिला काय काय वाटतं की नावावरच पाहिजे. अगं नावावर नसलं तरीसुद्धा आपल्याला भिजावं जायचं आहे. 7-12 अजून सामायिकच आहे. बरं, अजून वाटणं झाली ते का आपल्या फिक्स नाही ते झाली. बरं, एकमेकांना नाव केलं आहे का, गट फुटले तर का नाही तर मग तू कशाला टेन्शन घेते आहे? जरी त्यानं हिर पाडली किंवा आपण सगळ्यांनी पाडली, पैसे दिले तर ती सामायिकच राहणार आहे. पण आता महत्त्वाचं दिवस पावसाचं तोंडावर आले आहेत. उद्या जर घटस्थापनेच्या वक्ताला जर पाऊस लागला तर काम करायचं कसं? म्हणून त्याच्या अगोदर दसऱ्याच्या अगोदर आपली विहीर टकाटक पाहिजे. ह्या 4-5 दिवसात विहीर झालीच पाहिजे. हां, आम्ही प्रयत्न येडं म्हणून करतोय का?
पण ते भावाचं पण काय चुकलं नाही. ती बी सरळ म्हणतोय, मला एकट्याला पाडून काय करायचं आहे, तुझं बी शेत भिजलं पाहिजे, माझं बी शेत भिजलं पाहिजे, लोकांनी नावं ठेवली नाही पाहिजे. बरोबर आहे का नाही? की एकाचं भिजतं आणि एकाचं नाही, दोघांचंही भिजो, दोघं बी क्वार क्वार खाव, दोघं बी थोडं थोडं खाव. लय खाल्ल्यावर कसं होतं, पोट बिघडतं आणि वाटून खाल्ल्यावर समाधान वाटतं. तसंच चांगला निर्णय आहे, धडा केलेला आहे. बरं, आपल्याला सेपरेट धडा करायचा उद्याच्याला म्हणलं, हे आता ह्या पूजेचं ऐकून जर मी तसा बसलो तर माझ्याकडे पैसा आहे का उद्या आता स्वतंत्र पाडायला? पण स्वतंत्र एवढं पैसं घालवून 3 एक लाख रुपये, तुम्हाला सांगतो, उत्पन्न काय शेतीत निघणार आहे? म्हणून म्हणतोय बाबा, ही गाठलं जर दोघांनी जर खड्डा मुजवला तर भरून येतोय. 1.5-1.5 लाख येतील वाटणीला, तेवढं काय टेन्शन आहे का? पण कायमस्वरूपी आपला प्रश्न मिटला ना. एवढं समजावून सांगून सुद्धा तुम्हाला सांगतो, थै थै नाचते ती. नावावर पाहिजे. आता ज्याच्या जे नावावर आहे, नावावर आहे पण पैसा नाही. शेती पडा काय द्या, स्वतःच्या नावावर असणाऱ्यांची संख्या बघ. रोजगाराचे प्रश्न निर्माण झालेत हिथं. अगं ती करतोय चांगला निलेश भाव, बरं हिर पाडून आपल्याला बी हिस्सा देतो म्हणलाय, तसा तो फसवणारा बी नाही. आणि जरी फसवलं तर पुन्हा आपल्याला त्याला आडवं आणा येतंय, कुठं गट फुटली तर. पण तोपर्यंत शांत घे, पाणी लागू दे, हिर पडू दे, रान बागायत भिजू दे. हां, सुधारणा व्हायला पाहिजे त्या, सगळं झालं पाहिजे. पाणी पाहिजे, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी या मूलभूत गोष्टी आहेत या. हे जर माणसाला असल्या तर तुम्ही पुढं काय करू शकताय? आणि पाणी नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. उद्योगधंदा करायचा म्हटलं तर पाणी लागते. घरी आज माणसं येणार म्हटले पाणी लागतंय. घर दार, घरापाशी पाणी किती लागते सांगा बरं. म्हणून म्हणतोय पाणी महत्त्वाचं आहे. पूजे, तू शानी हो, उगं येड्याच्या नादाला लागू नको. तुझी एकट्याची हिंमत नाही हिर पाडायची. पाडतोय भाव, आपण त्याला सगळ्यांनी सपोर्ट करूया. आणि ज्यावेळी त्याच्या वाटण्या होतील या, त्यावेळी आपल्याला निम्मा हिस्सा येतोच की. आणि आपल्याला निम्मा हिस्सा दिल्याशिवाय नावावरच होत नाही. पूजा, तू काळजी घे आणि ती विषय नावावर करायचा विषय दे सोडून.